मी व्हाईट टी शर्ट त्यांना सांगून ठेवली आहे आणि भरपूर मस्त पाऊस येऊन आलेला आहे. कोणच्या आपला माझ्या मुलगी म्हणते, माझ्या पप्पांनी म्हणलंय म्हणते मला.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel pallaviingalkar arts.
<laughs> Hearts बरं आहे आता तुला? बरं वाटते माझ्या पिल्लूला? हम्म? बरं वाटते?
हो.
आता मग शाळेत तुझ तुझी सोमवारपासून शाळा आहे, तर मग शाळेची खरेदी करायला जायचं का?
हो.
बॅग नाही ना तुझ्याजवळ?
नाही.
बॅग घ्यायची आहे माझ्या पि
मला प्रिन्सेसची घ्यायची आहे. प्रिन्सेस.
प्रिन्सेसची बॅग घ्यायची आहे.
हो, प्रिन्सेस तर ती
टिफिन घेतला ना आपण, मी त्याच्यावर तुला प्रिन्सेस काढून देईन छान मस्त.
स्टिकर.
हां चल मग पटापट तयारी करते.
हे टी शर्टवर नाही का कशी रेडवाली प्रिन्सेस आहे, रेडवाली प्रिन्सेस आवडतो.
हम्म. हम्म, हम्म. ब ब ठीक आहे मग. आणि दरवाजा उघडला मी आता आणि उघडल्या उघडल्या बघा रात्री हे काय ते पावसाचे किडे असते ना, ते येतात आणि पूर्ण इथे पंख पूर्ण पंख सोडून <laughs> जातात आमच्यासाठी. याचा काय उपयोग आहे? तिकडे वगैरे भरपूर आहे. आता मी पटापट हे क्लीन करून घेते आणि तयारी करते वर्धेला जायसाठी.
मम्मा हे बघ ना, शी केली.
हो अरे शी नाही ग, हे पंख आहे पंख.
हे पंख आहे पण ते बघ इथे इथे शी केली.
हां कुठे? हम्म, माकुडे आहे ते.
माकुडी आहे.
हम्म. चला मग करा पटापट करा.
पिना घेतली का?
हम्म?
पिना लावासाठी.
पिना कशाला? आज हेअरकट करायचं ना, हेअरकटसाठी आमचे हे औषध घेऊ ना, औषध हे औषध घ्यायचं आहे.
ते औषध नाही घेतलं ना तिनं? आजीचं घेऊन घे पुन्हा.
हे घ्या पैसे घ्या.
अजून पिना घेतलं.
औषध घे ग, हे घे.
हे घे तुझ्या पिना.
औषध घे.
आणि आजीचा पण घेऊ का? चला लॉक लावा. चला पटापट कामं झाली पाहिजे, कामं भरपूर आहे. पा फुल नाही तोडू पिल्लू, राहू दे, आजच उगवलं ते फुल, तोडू नाही, तसं तोडायचं नसते
हा.
मम्मा हे मला आहे ना फुल. मग
ते, उगवायचं आहे. हां तू फुल कशाला तोडलं?
मी असंच बोललो, मी खेळासाठी घेतलं ना.
नाही तोडायचं नाही. अरे खेळ खेळासाठी फुल तोडत असते का?
हो, मी खेळतो कधी.
चल
ऐशी लाव पप्पा ऐशी.
शानू, तू लिस्ट बनवली काय काय पाहिजे तुला, काय काय नाही? हा
अरे रागात घुसू नको.
ओ हो, रागत नाही ग, प्रेमाने म्हणत आहे.
पाहिजे ते आवाज आता गाडीचा.
नाही, आता नाही येत आहे, आता नाही येत आहे, आता मस्त झाली.
बापरे.
आता एक लंबा टूर काढायला लागते. जायचं का फिरायसाठी?
आता नाही.
फिरायसाठी जायचं का?
हो.
हा, मी म्हणत आहे केस कट करू, केस कट करू थोडेसे तरी, कारण की कसं शा सकाळी सकाळी आता शाळा सुरू झाली, सकाळी सकाळी शाळा आहे, केसांची नाही का वज पण झाली पाहिजे ना, नाहीतर काय केस लांबवणं. शानू, तुला केस कट करायचे आहे?
हो. पूर्ण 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 नाही.
शानूची इच्छा आहे. ट- टकली करायची आहे का? <laughs> आणि तिचे पप्पा म्हणते बस शेंडी शेंडी कट करशील, कट शेंडी शेंडी कट करशील. तेवढे शेंडी कट केल्यानं होणार आहे का? आ
लहान पैसे आता.
केसाची गोष्ट करत आहे मी.
हो हो, फक्त शेंडे शेंडे कर.
नाही, एवढे एवढे कट करते मस्त,
हो
वाळ लवकर वाळते पण टेन्शन नाही राहत. सर्दीचं वगैरे, थंडीचं वगैरे किती अकडते, पुन्हा डॅन्ड्रफ होते, खूप काही आहे ना ग शानू.
हो. डॅन्ड्रफ होते, मग छोट बी होते.
हम्म तेव्हा ते चालली उचल परी. पावर किती मोठी गाडी घेतली केली तिच्यासाठी, म्हणलं आपलीच गाडी आहे. चला तर मग भेटते तुम्हाला नंतर. आता मी सर्वात आधी व्हिडिओ एडिट करते, शॉर्ट व्हिडिओ केलेले आहे मी, ते व्हिडिओ एडिट करते आणि मग नंतर भेटते तुम्हाला तिथे गेल्यानंतर. येऊन जाईल ना दादा, बरोबर?
त्यांच्या या निघल्या का?
हा हाऊस ड्रेस यायचा आणि एक आता लोअर घ्यायचा आहे. लोअर घेत आहे नाही आहे.
रेड लोअर पण नाही.
शाळेच्या कपड्यांसाठी आलो एवढ्यानी आणि शाळेचे कपडेच नाही. सोमवारपासून पाठवायचं आहे शाळेमध्ये आणि कपडेच नाही. फक्त एक टी शर्ट होती, लोअरही नव्हता आणि व्हाईट टी शर्टही नव्हती. आता एक महिना झाला जवळपास आम्ही व्हाईट टी शर्ट त्यांना सांगून ठेवली आहे आणि भरपूर पॅरेंट्सनी अशी सांगून ठेवली असेल, पण अजूनपर्यंत आणलेली नाही आहे, अवेलेबलच नाही. आता दोन तीन शॉप आहे म्हणे ना, ते सांगितलं का? जाऊन पाहू आम्ही, भेटलं तर ठीक. शाळेचे कपडे असे असते ना, प्रत्येक शॉपमध्ये नाही मिळत, क्वचित असे शॉप असते दोन तीन, तर माहिती नाही इथे भेटते की नाही. तर आता आलो इथे, माहिती नाही इथे भेटते की नाही, तर जाऊन बघू.
तर आम्हाला शाळेचे कपडे वगैरे काही मिळाले नाही, तर मग आम्ही इथे आलो. गाडीला अलाइनमेंट करायचं होतं तर इथे आलो आणि बसलो इथेच.
शानू
माझ्या हाताने शान्वीच्या हाताला धक्का लागला, सलाईनचा हात होता तो, तर ती दाखवत आहे ती मला.
बापरे.
सर्व दुकान फिरलो, आता निघालो आम्ही Dmart मध्ये जायला.
हो,
तिथेच जाऊ.
पेन्सिल कंपास घ्यायला. सर.
कपडे तर काही भेटलेले नाही आहे, पण बॅग वगैरे बघू तिथे, तिथूनच घेऊ एका ठिकाणावरून, कारण गाडी काही जाणार नाही मार्केटमध्ये अंदर.
हो.
बाहेरचे जे दुकान आहे ते फिरलो आम्ही, मला काही तेवढा खास आवडल्या नाही बॅग.
हे गाडी लाईन आहे, गाडीमध्ये लाईन आहे ना, तिथे राहिलं
त्या दिवशी मी Dmart गेली होती ना, तिथे छान होते बॅग. तर आता तिथेच जाते आणि सर्व जे एवढं काही सामान घ्यायचं आहे तेवढं घेऊन येते.
तुझं मोबाईल राहिलं का तिथं?
सर्वात आधी बोरगावला जाते.
बे माझा मोबाईल.
बो सर्वात आधी बोरगावला जाते, तिथे जेवण खावण करते, कारण आईने स्वयंपाक करून ठेवलेला आहे.
हा आहे.
आणि मग जाते Dmart. मस्त असं जेवण झालंय आणि छान मस्त आलूची भाजी, डाळ भाजी, कढी, पोळी आणि मस्त आईने ठेचा केलेला होता. तर मस्त असं जेवण झालंय आणि आता म्हटलं आता थोडंसं निघावंच म्हटलं, तर मस्त असा पाऊस येत आहे बघा. हे बघा, मस्त पाऊस येऊन राहिलेला आहे. आम्हाला मोठ्या गाडीतच जायचं आहे, पण कसं आहे इथून तिथपर्यंत तर पायदळ जावं लागते ना, मग एवढूशासाठी कशाला थोडंसं ओलं व्हायचं. आता थोडा वेळ थांबूनच जातो आम्ही आणि नंतर निघतो. आणि आमच्यासोबत येणार आहे तनू, तनू येणार आहे आमच्यासोबत. झालं? झाली तयारी? चला.
तू नाही
शानवी,
ए दीदी. पडणार बाबा.
आम्ही घरीच आमचे डोअर क्लीन केलेले आहे मस्त बघा. आणि हे जे आहे इथे फक्त हा कापड जो आहे, कापड असते का हो हा? हा कापड राहिला, पण हा आम्ही क्लीन नाही करू शकत, पण हे चेंज करून घेऊ लवकरच. छान मस्त आता क्लीन वाटत आहे गाडी मस्त.
घासली का गाडी तू?
हम्म
तू घासली का गाडी?
येस, भांड्याच्या घासून घासून काढली. आणि आता आम्ही निघालो आहे Dmart मध्ये जायसाठी. आणि मस्त असा पाऊस येत आहे रिमझिम रिम.
प्लॉट पडणार.
कोणच्या? आपल्या आईच्या बाजूच्या?
हो, सरळ रोड डीमार्ट जवळ, कारण इथं पण प्लॉट पडले.
हो. मग आम्हाला हम्म इकडे ना शेत आहे ना, ते ते शेत तिकडे दिसत आहे ना तिकडे, हे हा ते दिसत आहे ना घर येलो कलरचे वगैरे, तिथून मग
हो, ते इथं प्लॉट पडले, इथं पण शेत होतं अगोदर. हो, ते बघ माझं घर,
तुला पाव का प्लॉट मग?
हा
हा,
माझं घर
हा
तुला प्लॉट पडले तर मग रेट पाव का?
हो मग नाही का आम्हाला डायरेक्ट इथून असा सरळ रस्ता येईन असा, आम्हाला इथून असं लांबून यायचं कामच नाही आहे. सरळ हा Dmart मध्ये रोड निघणार. आणि एकदम घराच्या जवळच आहे, आईच्या घराच्या जवळच आहे डीमार्ट, म्हणून आम्हाला इथे यायला बरं पडतं.
इथेच लहान
Four wheeler party party
समोर गाडी लावायला जागा.
parking parking four wheeler parking.
नसन.
तिथं आपण नाही का ते चाललं तिथं एक.
नो, पाऊस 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 पाऊस.
तू आणखी नाही
माझी मुलगी म्हणते माझ्या पप्पांनी म्हणलंय म्हणते मला जे तुला घ्यायचं आहे ते घेऊ शकते.
चालली, थांब ना.
हा हो.
हा चालली ती. हो, कधी म्हटलं? कधी म्हटलं का? कधी म्हटलं ग?
काल म्हणलं होतं वडापाव खा.
या प्रिन्सेसवाल्या बॅग काढलेल्या होत्या, बार्बी प्रिन्सेस वगैरे काय ते, त्या बॅग काढल्या त्या शान्वीने तिच्या पसंतीच्या. पण मला त्याचा कापड वगैरे काही आवडलेला नाही आणि अंदरूनसुद्धा मला ती बॅग आवडली नव्हती. तर माझ्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून तुम्हाला कळलंच असेल. आणि ते मला ही ही जी आहे ना माझ्यासोबत बोलता, ही मला भेटली इथे, तर ते टायपिंग क्लासमध्ये होते माझ्या देवळीला, माझ्यासोबत होते टायपिंग क्लासमध्ये. तर ही मला वर्धेतच भेटत असते <laughs> नेहमी मला वर्धेत भेटत असते ती. तर तिलासुद्धा मी विचारलं ही बॅग चांगली राहील का, बरी राहील का. तर मी छान मस्त अशी तिला सॉफ्ट आणि हलकी बॅ बॅग निवडली तिच्यासाठी.
जा तू बघून ये.
तर आलो आम्ही आता डीमार्टमधून आणि किती वाजता गेलो, तीन तीन साडेतीन वाजता गेलो आणि आता वाजलेले आहे आठ, आठ वाजले, साडेआठ वाजले, आठ वाजता आम्ही आलो असेल. <laughs> इतका वेळ झाला आणि तेवढ्या वेळात फक्त हे एवढं बॅग भरून सामान आहे ना, बस एवढं बॅग भरून सामान घेतलेलं आहे आणि ही बॅग घेतलेली आहे शान्वीसाठी. तर एवढं घेतलं आम्ही, जास्त काही खूप मोठं खूप जास्तच काही सामान घेतलेलं आहे, एवढा वेळ लागला आम्हाला. तर आता आम्ही पुन्हा तयारी केली आहे, मला जायचं आहे नेट कॅफेमध्ये, थोडंसं यूट्यूबचं काहीतरी काम आहे, मला ते समजत नाही आहे, तर मी आता जाते तिथे.
कसं वाजू राहिलं इथं.
आणि दोन मिनटं थांब, आणि तिकडून आल्यानंतर मग जेवण करते. चला तर मग. ग पप्पांनी केस नाही कापू दिले तुला?
नाही, मला चांगलं नाही वाटत असं.
आ काय
मला चांगलं नाही वाटत असं.
काय चांगलं नव्हतं वाटत?
केस कापताना चांगलं वाटते, केस नाही कापले ना तेव्हा चांगले वाटतेच नाही.
चांगलं नाही वाटत आहे?
ना.
बरं मी घरीच कापून देईन तुझे आता, पप्पा काही आपल्याला कापू देत नाही केस आहे ना, घरीच कापून देईन मी तुझे केस.
हो. हो.
केस कापायसाठी म्हणून हिला मी नेलं सोबत. इकडूनच केस कापून होऊन जाते म्हटलं, नेट कॅफेमध्ये जाऊन आता. केस काही कापू दिले नाही, त्याच्यामुळे आता पाहू घरीच काहीतरी कारनामा करू.
माझ्या ताटात
आता जेवण करतो आम्ही मस्त.
माझ्या ताटात
चल चल पटकन, इथे ताट नाही आणा नाही.
आणि छान मस्त अशी जेवणात मसाल्याची वांगी केले होते, वरण भात पोळी. तर आंब्याचा रस पण होता, पण मला आवडत नाही तेवढा आंब्याचा रस. आणि माझी फेवरेट आहे मसाल्याची वांगी, आईच्या हातची खूप मस्त होतात. आणि इथे आल्यावर शानवी बघा इतकी नाटक करते ना आईसोबत, आईसमोर तर एवढी जास्त नाटक करते, जेवायसाठी तर जास्तीत जास्त.
थोडंसंच वरण दिलं होतं.
उद्याच ते खाल्लं.
एक वांग बाप्पा बाप्पा.
हो, ताट चांगलं दिसलं नाही पाहिजे का?
हम्म, बाप्पा.
जेवते आमची शानू शान.
हो का?
तुम्हाला काय, तुम्ही जेवत नाही ना का शानू?
पूर्ण फिनिश केलं पाहिजे शानू. हा करशील ना?
सगळं देते आजी मला.
हां, सगळं.
हा, सगळंच फिनिश करशील.
बस झालं.
एक पोळी द्या,
पोळी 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 राहिली ना.
पोळी द्या एक. हम्म. हे ताट आणलं आहे तिने तिच्यासाठी Dmart.
चला तर मग मंडळी, माझ्या ब्लॉगला मी इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.